की शिवाजीराजांचं हे जे राज्य चाललं की शिक्षा कशी द्यायची, रांझाच्या पाटल्याला शिक्षा केल्याच्या नंतर लोकांच्या मनात भीती उत्पन्न होणे की आपण जर का असं काही कृत्य केलं तर shivajimaharaj येणार आणि आपले हातपाय तोडणार, हे कायम त्यांच्या मनात राहील आणि त्यांच्याकडनं गैरकृत्य होणार नाही ह्याची खबरदारी म्हणूनच शिवाजीराजांनी हे केलं ना. एक प्रकरण घडलं तसं. या मोसे खोऱ्यात एक माणूस होता, त्याचं नाव रंगो त्रिमल. मी आता त्याचं आडनाव सांगत नाही कारण कदाचित त्या आडनावाचे लोक असतील इथं, परंतु रंगो त्रिमल हे त्याचं नाव. आणि रंगो त्रिमलांनी असाच गुन्हा केला, तोही व्यभिचारच होता, तोही बलात्कार नव्हता. आणि त्यांनी तो गुन्हा केल्यावर तो घाबरला, दरदरून घाम सुटला त्याला. कायम डोळ्यासमोर त्याच्या शिवाजी महाराजांचे लोक दिसायला लागले, आपल्याला पुण्याला नेणार आणि हातपाय तोडणार असं दिसायला लागलं त्या. म्हणून तो घाबरून चंद्रराईत पळाला. चंद्रराई म्हणजे चंद्रराव मोऱ्यांच्या प्रदेशात हा पळून गेला बरं का तिकडे एकदम. पण तिथेही स्वस्थ बसवे ना त्याला, या रंगोत्रिमलला, कारण दरवाजा वाजला, पाचोळा वाजला की त्याला वाटायचं आले लोक पुण्याहून महाराजांच्या, तर नेणार पुण्याला आणि तोडणार आपल्याला ते. आणि तसंच झालं. एक दिवस हा मेला, मेला म्हणजे हार्ट फेल होऊन मेला तो, घाबरला, घाबरून गेला. न्यायाची जी जरब असावी लागते ना, ती जरब ही अशी आहे, तुम्ही स्वतःची उदाहरणं घालून द्यावी लागतात तिथं सगळ्या. न्याय सिस्टम स्वतःच्या हातात घेऊन वाकवावी तशी वाकायची असला प्रकार नव्हता शिवाजीराजांची. शिवाजीराजांनी ताबडतोब शिक्षा, गुन्हा जर का घडला असेल तर आणि एखाद्यानं चांगलं काम केलं असेल तर ताबडतोब त्याला रिवॉर्ड. हे फार साध्या आणि सोप्या गोष्टी आहेत, पण त्या अंमलात आणाव्या लागतात.